नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मुंबईवरून पुण्यात आलेल्या इसमाकडून एमडी हा अंमली पदार्थ जप्त. अंमली पदार्थांच्या विरोधात सुरू असलेल्या मोहिमेंतर्गत पुणे पोलिसांनी मुंबईहून आलेल्या एका इसमाकडून मेफेड्रॉन एमडी हा प्रतिबंधित अंमली पदार्थ जप्त केला आहे. आरोपीकडून दोन ग्रॅम एमडीसह मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. फरासखाना पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संदीप सुकनराज जैन, वय बेचाळीस वर्षे, राहणार भुलेश्वर, मुंबई असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तो शनिवारी दुपारी पुण्याच्या बुधवार पेठेत आला होता. याच परिसरातील एका पानपट्टीजवळ तो संशयास्पद स्थितीत थांबलेला असताना पोलिसांचे गस्त घालणारे पथक त्या ठिकाणी पोहोचले. पोलीस कर्मचारी प्रशांत पालांडे यांना गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जैनकडे एमडी हा प्रतिबंधित अंमली पदार्थ असल्याची शक्यता होती. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचून त्याला तात्काळ ताब्यात घेतले. जैनकडे तपासणी केली असता त्याच्याकडून दोन ग्राम मेफेड्रोन एमडी, एक मोबाईल फोन आणि काही रोकड सापडली. एकत्रितपणे या वस्तूंची किंमत सुमारे एक लाख रुपये इतकी असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले. एमडी हा अतिशय व्यसनी आणि कायद्याने पूर्णतः प्रतिबंधित असलेला अंमली पदार्थ असून त्याची विक्री, वाहतूक किंवा साठा करणे हे गुन्हा मानले जाते. फरासखाना पोलीस ठाण्यात संदीप जैनविरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा एनडीपीएस ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीची चौकशी सुरू असून तो हा पदार्थ कुठून घेऊन आला होता, पुण्यात कुणाला विक्री करण्याच्या उद्देशाने आला होता, याचा तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.